धाराशिवहून लय लांबून आलतो एक जण. लाईव्ह वर आपले स्वागत आहे दादा. लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे दादा. डिक्के चंदू कुठून बोलत आहात? वैजापूरहून बोलत आहात दादा. तुम्ही कुठून बोलतात?
खालचा वाचूच.
लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे.
जळगाव येवला.
जळगाव येवला. हो का दादा? हो, लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. आपले स्वागत आहे लाईव्ह वरती.
सबस्क्राईब करा, स्क्रीनला टच करा.
भानदास लोंढे लाईक केले आहे. धन्यवाद दादा चॅनलला. धन्यवाद, धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. गुड आफ्टरनून दादा, गुड आफ्टरनून. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल स्वागत आहे तुमचे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. जय श्रीराम. कुठून आहात असे? वैजापूर. लोंढे कुठून बोलत आहात? वैजापूर दादा, वैजापूरहून बोलत आहोत. तुम्ही कुठ
संभाजीनगर जिल्हा.
तुम्ही कुठून बोलत आहात दादा? जय श्रीराम. नाव माझं जय श्रीराम आहे. हो का दादा? जय श्री आहे. हो का दादा? हो हो हो, जय श्री, सॉरी हा, जय श्री नाव माझं जय श्री आहे. हो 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 हो, दीदी आहे का?
दीदी बोलती का?
मी जय श्रीराम वाचलं, सॉरी. मी पुणे इथून बोलत आहे.
भरपूर दुरून बोलते दीदी तू.
दीदी नाही, ती दुसरी ती. भानदास लोंढे पुणे इथून बोलत आहात का दादा? हो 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 दादा, आमच्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचे, मनापासून आभार तुमचे. जय श्री ताई. ताई का बोलत नाही? ताई पण बोलतात, का बोलत नाही ताई?
राधे राधे राधे, ओम राधे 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 राधे. भरत भाऊ लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. ताई का बोलत नाही असे? जय श्री ताई. ताई बोलते का बोलत नाही ताई?
ताई बी बोलते. तुमच्याकडे पाऊस आहे का? जयश्री ताई, पाऊस आहे का तुमच्याकडे?
भरत भाऊ नाही. लोंढे ताई घाबरतात बोला. नाही हो, तसं नाही काय.
घाबरत नाही, ताईचा स्वभावच तसा आहे. सबस्क्राईब करा पटापटा, स्क्रीनला टच करा.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. लोंढे दादा बरोबर आहे हो. <laughs> ताई भांडण करू का मी व जयश्री ताई? <laughs> इंडिया का बोल मराठी. हा इंडिया ले का बोलत मराठी? इंडियाला का बोलते मराठी? नाही, मराठीच बोलतो दादा आम्ही.
हे मराठीचे मराठीच बोलतो.
जाऊ द्या, असत्यात अहो असे एखाद दोन आहे ना कमेंट करणारे ना घाणेरडे पण पाहिजेत आपल्याला. हो दादा लोंढे साहेब, असतात असे भेटतात.
आम्ही वाईट कमेंट वाचतच नाही.
त्यांच्या ज्या दादा आमच्यापर्यंत ज्या वाईट कमेंट आहे ना ते येतच नाही, आम्ही ब्लॉकला टाकलेले आहे. ज्या वाईट कमेंट आहेत ना त्या ब्लॉकला टाकलेल्या आहेत दादा आम्ही. नाही, ते जे वाईट कमेंट करतात ना लोंढे साहेब, त्यांना आहे ना घरी कोणी नसतं, आया बहिणी नसते त्यांना, जे वाईट कमेंट करणारे त्यांना. हम्म. आणि ते आमच्यापर्यंत येत पण नाहीत लोंढे साहेब.
लोंढे साहेब, आपलं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आमच्या चॅनलला आल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार आहे तुमचे. लोंढे साहेब लाईव्ह वरती आहेत का? आमच्या लाईव्ह वरती तुमचे स्वागत आहे. खूप खूप आभार आहोत आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. हो लोंढे साहेब दादा, तुमचे पण आल्याबद्दल आमच्या लाईव्हला स्वागत आहे. बर बर चालन दादा, धन्यवाद दादा. लोंढे दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का?
पाऊस आहे का दादा तुमच्याकडं लोंढे दादा?
त्यांना आज भरपूर पाऊस झाला.
आज भरपूर पाऊस झाला आम्हाला.
आठ दिवसापासून
आठ दिवसापासून चालू आहे. तुम्हाला झाला का?
थोडा थोडा झाला का?
थोडा थोडा चालू आहे का? आमच्याकडे तसंच चालू आहे दुपारपासून.
तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा पटापटा. पाऊस लागत नाही आम्हाला, पण येतोच तो.
भानदास दादा लोंढे, तुमच्याकडे मक्का कपाशी लावतात का? आमच्याकडे तर मक्का, कपाशी, सोयाबीन, तुवर लावतात दादा.
मूग, भुईमूग.
घेऊ का रिप्लाय दोन मिनिट? टिपिकल फार्मरवाले ताई बोल.
रामकृष्ण हरिताई.
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे का तुमच्याकडं?
आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आमच्या लाईव्ह
आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे ताई तुमचं.
आज नाही, आमच्या
आमच्याकडे तर आज चालू आहे, दुपारपासून चालू आहे.
आठ दिवसापासून सारखं चालू.
आठ दिवसापासून भरपूर चालू आहे, नुसता असा रिमझिम चालू आहे.
ताई म्हणते शेतामध्ये काय काम चालू आहे सध्या?
काम काहीच नाही आता, मका टाकून दिलेली आहे, भुईमुग आहे, वल्ल्यात वावरत जात नाही. तुमचे काय काम चालू आहे?
तुमच्याकडे गौराई असतात का? का आपल्याकडे गौराई?
नाही, आमच्याकडे नाही बसवत, गणपती बसवता फक्त. काही लोक बसवता, आम्ही नाही बसवत. तुम्ही बसवत्या का?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
माऊली भाऊ स्वागत आहे म्हणा तुमच्या लाईव्ह.
पटपट वाचित नाही, कमेंटवर चालणार. मीच वाचतो पटपट. नमस्कार ताई. न- नमस्कार नमस्कार दादा, तुम्हाला पण नमस्कार. अं, माऊली, अं, जेवण झाले आहे का? हो दादा, दुपारी जेवलो होतो. आणि काय आज पाऊस असल्यामुळे अं, शेतामध्ये पण गेलेलो नाहीये. आठ दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे आमच्याकडं. तुमचे झाले का दादा जेवण? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा.
स्क्रीनला डबल टच करा.
माऊली, जेवण झाले आहे का? हो झाले दादा, दुपारीच झाले. या टिपिकल वाल्या ताई आहेत. अं, या यांचं चॅनल आहे दादा, टिपिकल फार्मर म्हणून एक आहे आणि हा, असे अ, दोन चॅनल आहेत त्यांचेवाले आणि एक, सॉरी, तीन आहेत.
या राधिका भवर म्हणून एक आहे. दोन चार
एक अ, भुजल दा- अ, नाव बदलवलं वाटतं काहीतरी. पहिलं आदेश बाबा, आदेश अ, बाबा होते. तर अ, ते चॅनल त्यांनी ते बंद केलं वाटतं. दुसरं त्याचं नाव बदलवलं वाटतं. काय टाकलं का ताई? अ, बाबांच्या चॅनलचं नाव काय आहे आदेश बाबांच्या? आदेश बाबांच्या चॅनलचं नाव काय आहे ताई? एक टिपिकल फार्मर, एक अ, राधिका भवर आणि हे अ, पाणी शोधक जे आहेत ना, आ- माझ्या मुलाचे जोडीदार आहेत ते. हा, तर त्यांचे तीन चॅनल आहेत. त्या त्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी विनंती करून सांगतो आहेत. हो हो, गौरी गणपती दोघेही आहे आमच्याकडे. हो का ताई? नाही, आमच्याकडे ताई फक्त हो, आमच्याकडे जे बसवतात ना ताई, फक्त गणपती बसवतात.
गणपतीच बसवतो फक्त. आम्ही घरात नाही बसवत. हे दोन चार गा हे हा, तेवढ्या मिळून बसवतो.
हे दहा अकरा घर असतात ना, अ, सग हा सगळे अ, वर्गणीतून बसवतात ताई आमच्याकडे गणपती. घरी नाही बसवत आमच्याकडे. वर्गणी करून अ, घराशेजारी ना तिथं बसवतो ताई आमच्याकडे गणपती. हो. माऊली भाऊ, तुमच्याकडे पाऊस आहे का हो?